काय वाटाणा फिटाणा बनवायचं तसलं.
कुठे कुठे आहेत बटाटे? बटाटे कुठे आहेत? दाखवा पटकन, बटाटे कुठे आहेत?
हे काय पिशवीत बटाटे आहेत. बटाटे बटाटे काय करते थोबाड थाणेन.
यायचं हिंडून फिरून कुठे खाऊन आला असणार तुम्ही, काहीतरी नाटक करायचं असेल तुम्हाला, त्याच्यामुळे चाललंय.
काय खाल्लंय आम्ही?
हातात तेवढं केलं तर पण
हातापायला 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 काय, हातापायला काय
रोज येतो तेवढं हातात पटकन.
सांगितलेलं नाही कळत. वडा भाकरीचा काय भाजी केली रे?
वांग्याचं भरीत केलं.
वांग्याची?
हा.
मग तुला अंडे बनव म्हणलं ना.
आता एवढं उशिरा अंडी बनवायची का आता?
मग काय बनवते? वांगे नको म्हणलं तर तुला हजार वेळा सांगितलं.
सगळ्यांनी भरीत खाल्लं आणि तुम्हाला काय झालं भरीत खायला?
हा, सगळ्यांनी खाल्लं असेल, मला नाही पाहिजे ते.
तुम्हाला तेवढं सुस्त रोज निमेरात करून यायला आणि इथे येऊन बडबड करायला.
आणि तुला आकलीचा भाग नव्हता वय की काय करून ठेवा. हा,
तुमच्याच हिशेबाने चालावं लागतं का?
आमच्या हिशेबाने चालायचं, मग कोण तुझ्या हिशेबाने चालायचं काय? हिशेब दाखवायला लागलीस.
लावायची 101 रोज अंडी, सकाळच्याच पारी आणून ठेवायची ना. इतक्या उशिरा चलायचं निमेराच्याला वर तोंड करून घेऊन यायचं अंडी, मग दाखवायचं इथे येऊन रोज उठून झोपल्यावर मग एकट्याने करून खायचं.
काय 15 12 नाही वाजल्यात, 12 वाजल्यात काय तेव्हा निमेरात म्हणते.
वाजायच्या राहिल्या तर 12च वाजायच्या राहिल्या तर आता 10 झाल्या तर 11 झाल्या तर 12च वाजायच्या राहिल्या तर आता.
जी भाजी बनवते धुवायचं राहू दे तसलं, ते नको लावत तसलं काय बी.
कधी वर तोंड करून यायचं, कधी बी बडबड बडबड करायचं. भांडणाचा मग किती मग विचार करून यायचं. आज कोणच्या कारणावरून भांडणं करायचं म्हणून
तुला जमतं, तुला जमतं तेवढं.
मला नाही जमत.
हा, 12 वाजता का त्याची हिडिओ काढला माझा.
रोजचा तुमचा रोजचा काय
हा, रोजचा म्हणते परत वर तोंड करून थोबाड फोडून राहतेस.
पडताना तुम्हाला तेवढंच लागतं, तुम्हाला दुसरं येतं काय नेमकं पडायला? त्याच्याशिवाय हाताला असं दुःख येतं यायला पाहिजे, म्हणजे हाणायचं बंद होतं माणूस.
ते बंद कर, ते अंडे आणले ते करून तेवढे पटकून. आता ठोक.
भाजी ही पुसून आणि फरशी पुसायचं ना, मग बघन भाजी भाजी तर करायची का नाही.
करायचं का नाही म्हणजे नाटकं करते काय तू जरा?
तुमच्या इशाऱ्यावर नाचल्या मग तर मला मरण मी नाही तर याडबीड लागेल मला तुमच्या ह्याच्यावर चालायचं म्हणल्यावर.
भाजी बनव पटकून मला बाबा, ते तसली वांगे फिंगे काय करीत नको जाऊ, हजार वेळा सांगितले तुला. बटाटे करे जा, एक तर बटाटे करे जा ना तर मग ते काय वाटाणे फिटाणे बनवायचं तसलं.
मटणाचं कुठे कुठे आहेत बटाटे? बटाटे कुठे आहेत? दाखवा पटकन, बटाटे कुठे आहेत?
हे काय पिशवीत बटाटे आहेत. बटाटे बटाटे काय करते थोबाड थाणेन.
यायचं हिंडून फिरून कुठे खाऊन आला असणार तुम्ही, काहीतरी नाटक करायचं असेल तुम्हाला, त्याच्यामुळे चाललंय.
काय खाल्लंय आम्ही?
हातात तेवढं केलं तर खूप
हातापायला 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 काय, हातापायला काय
रोज देतो तेवढ्या हातात पटकन.
सांगितलेलं नाही कळत होय. ह्या पिशवीत काय बटाट नाही मग काय बटाट नाही म्हणते.
हातापायाला लगेच ताव येतं तेवढं घरी आल्यावर. तिकडं गावातल्या बाया अशा तोंडाकडे बघू बघू शिव्या देत असल्या तरी माकडावानी बघत असेल तिकडं. इथे येऊन दुसऱ्यावर हात उचलायला पाठकीन हातापायाला ही होतंय, धावतोय जणू काय दिसताय.
तू लय आगावान चाललंय तुझा, लय होतंय आतीच आतीच व्हायला लागले जरा.
ती माझा मोबाईल आहे ना, ती ठेव.
माझा मोबाईल आहे आणि तुझा मोबाईल आहे.
मी सांगितलं नाही घेऊन हाताला हे करायला, व्हिडिओ काढायचा नाटकं करा.
तुला जमतंय वय,
मपली मी काढते, तुम्ही नाही लागायचं मला बरं का.
तुला जमतंय वय.
मग माझा चॅनल आहे, मग मी काय करायचं करेन, तुम्हाला मी सांगते.
मोबाईल आणि तुला मोबाईल फोडीन आणि तुलाही फोडीन, दोन्ही बी फोडायला हे आता.
तुम्ही पुढे तुम्हाला ना चांगलं एखाद्या दिवशी तर हेच करावं लागेल तुम्हाला. तेव्हा तुम्ही तसं जागेवरचेच नसता, तुम्हाला चांगलं बोलत नाही मी काही.
हां, तोंड बंद ठेवायचं, बंद. हिशोबात बी राहायचं, राहायचं असेल तर हिशोबात राहायचं ना, तर आपलं बोजा बाजा बांधायचा आणि लेकर
माहीतच काय तुम्हाला नुसतं दुसऱ्याच्या लेकराला पळून आले मी तुमच्या बरोबर, पळून आले मी तुमच्या बरोबर.
लेकरू आहे वय तो, लेकरू आहे वय तो, लेकरू आहे, लेकरू म्हणते तोंड वासून.
बाजा बाजा बांधायला, बाजा बाजा बांधायला बघितली होय तुम्ही दुसरी बाया एखादी बघितलीच असेल तेव्हा जर रोज उठून भांडणं करायला येतात तिकडं. हरे कारण नुसती गोष्टीच पाहिजे तुम्हाला काहीतरी भांडण करायला.
मग तुला अंडे भाजी बनव म्हणलो तो जाताना.
तुम्हाला करायची काय दुसरी बायको?
हां, तुला जायचं असेल तर जातो, नुसते कारण शोधते काहीतरी, नुसतं भांडणं भांडणं भांडणं. मी फक्त भाजी बनव म्हणले तर पुढलं जोर काय लागले रान.
त्या दिवशी काय म्हणतात मला?
भाजीच बनवा सांगितलं ना तुला नुसती, दुसरं काय सांगितलं होतं?
वाट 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 येतात तिकडून सुरू करायचं नुसतं
वाट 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 करते परत वर थोबाड करून.
सारखं नुसतं तोंडाला काही बांधल्यावर सारखं बडबड बडबड बडबड, ते काय नाही येत.
तुला लय येतं काय?
त्याची भाजी करा, ह्याची करा, त्याची करा. आहेत का नाही तुम्हाला? पाच पाच बहिणी की तुम्हाला, तरी तुम्हाला माया येत नाही कोणाची.
तुला काय करायचं तर बाकीचं बाकीचं रान नको हाणू तू आज. रान हाणलं की तोडावलं गेली म्हणायचं.
तुडवायचं राहिलंय अजून, तुडवलंच नाही तुम्ही, माहितीच नाही तुम्हाला हाणायचं. रोज तर हाणून घेताय तुमचा हात हातपाय मोकळं करून
एवढ्याने काय होतंय, एवढ्याने काय होतंय?
दुसऱ्याला सांगायला.
तू हाणायचं म्हणलं की लाकूड लागतंय, काहीतरी मोठं पाहिजे. हाताने काय व्हायचं? हात माझे बारीक नाजूक नाजूक.
तुम्ही आता फक्त हाणूनच बघा म्हणून सांगते तुम्हाला.
तू भाजी कर, बाकीत नको सांग मला काय. भाजी कर म्हणलं दुसरंच लागते.
भाजी कर. आमदार आलाय जेवायला.
आमदार पाहिजे ना तुला जेवा इथं.
शेलक्या भाज्या पाहिजे, वेडं वाकडं नको.
वाकडं वाकडं काय दुसरे आणून देतात काय मला तेव्हा भाज्या? माझं मी आणून माझं मी खातोय.
नाटके करायचे मी रोजच्याला दिवस असताना काय तुमच्या हात पाय मागं वळतात का असे आणून द्यायला?
आला का?
मुदाम करीतात तुम्ही, मुदाम मला ताण घालवायचं, दुसरं काय नाही. तुम्हाला दुसरी बाई आणायची कोणीतरी घरात, त्यामुळे हे नाटकं चालू होतं. माणूस कसं उगाच उगाच करीतच नाही. भोकाचं तसं. माणसाला दुसरी बाई आणायची असलं ना, ते असंच त्याचं चालू आवाज होतो.
भूक लागली मला, कामावून आलो त्यागत गरीब नाही पोत्रा जायचं आहे मला नुसता. वाच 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 करायची सवय लागली रोज उठून.
भूक लागली होती दिवस मावताच यायचं.
काम कोण करणार होती तिथं? कामावून यावं लागतंय आम्हाला.
रातभर काम असतं होय तुम्हाला 11 वाजता तिथं?
ट्रॅक्टर मग 11 वाजलेत काय? 11 वाजले.
ऊसात होय, ऊसात काम असतं ट्रॅक्टरवर रातभर.
मग चालवावं लागतं आम्हाला त्याबद्दल.
माहिती
11 वाजेपर्यंत चालवतोय आम्ही.
काय चालेल पण काय नाही, माहिती आहे मग चांगलं.
लागली तोंडाला. वड वड वाटते जेवाय वाट नाही तर भाजी कर पटकन. 2 मिनिटात भाजी पाहिजे मला, नाही तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही. पुसतच बस 10-12 तास.
म्हणून.